कोकणचे परमार्थिक भाग्यविधाते श्री संत ज्ञानेश्वर मोरे माऊली यांच्या पावन आशीर्वादानं आणि परमपूज्य सद्गुरुदादा महाराज मोरे माऊली यांच्या सानिध्यात गुरुपौर्णिमा महोत्सव 2025 अत्यंत भक्तिभावानं कॅप्टन विक्रमराव मोरे सभागृह, पोलादपूर येथे 12 जुलै 2025 रोजी संपन्न झाला. या पवित्र सोहळ्याचं आयोजन श्री संत मोरे माऊली सेवा संस्था, कोकण विभाग यांच्या वतीनं करण्यात आले. या कार्यक्रमात कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांचा सद्गुरू मोरे माऊली यांच्या हस्ते जाहीर सत्कार करण्यात आला. मंत्री भरतशेठ गोगावले यांनी सद्गुरूंचे चरण स्पर्श करत त्यांचा कृपा आशीर्वाद घेतला. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी 8:30 वाजता ह.भ.प. प्रकाश भाऊराव मोरे यांच्या हस्ते सद्गुरू ज्ञानेश्वर मोरे माऊली यांच्या प्रतिमेचं पूजनाने झाली. त्यानंतर गुरुपरंपरा, सामूहिक भजन, व्यासपीठ पूजन आणि पाठपूजन करण्यात आलं. परमपूज्य सद्गुरू दादा महाराज मोरे माऊली यांनी प्रवचन आणि साधकांना आध्यात्मिक मार्गदर्शन केलं. प्रवचनानंतर विविध राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर आणि भाविक यांनी सद्गुरूंचे आशीर्वाद घेतले. कार्यक्रमात कोकण विभागातील सर्व शिष्यगण, भक्तवर्ग आणि सेवेकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या भव्य भक्ती संमेलनाचे यशस्वी आयोजन सद्गुरू मोरे माऊली वारकरी सेवा समितीचे अध्यक्ष अनंत पार्टे, कार्याध्यक्ष चंद्रकांत कळंबे, सचिव लक्ष्मण मोरे आणि कोकण विभागीय मोरे माऊली संप्रदाय पोलादपूर रायगड यांच्या अथक परिश्रमातून झाले. मुख्य संपादक संदीप जाबडेसह ब्युरो रिपोर्ट, Kokan News Marathi, पोलादपूर, रायगड.